अनंत टी देई रिफ्रेश हमी. वर्षा पर्यटनासाठी दोडामार्गात प्रसिद्ध झालेला मांगेली धबधबा चर्चेत असतो. हे मुख्य पर्यटन स्थळ बनत असताना याच ठिकाणी दिवसेंदिवस वाढत चाललेली अतिउत्साही पर्यटकांचा धिंगाणा पर्यटनाला गालबोट लावतोय. अशा धिंगाणा घालणाऱ्या पर्यटकांना आळा घालणार तरी कोण, असा प्रश्न उपस्थित होतोय. स्थानिकांना रोजगार मिळवून देणाऱ्या मांगेली पर्यटनाच्या सुरक्षिततेची नेमकी जबाबदारी कोणाची? पोलिसांनी तयार केलेला ॲक्शन प्लॅन आणि स्थानिकांची वचक यामुळे अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हा प्रशासन पुढाकार घेणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहे. मांगेली वर्षा पर्यटन आता गोवा, कर्नाटक बरोबर मुंबई, पुणे शहरात प्रसिद्ध झालंय. प्रत्येक राज्यातून, शहरातून असंख्य पर्यटक मांगेली धबधब्यावर येत असतात. शनिवार, रविवार या सुट्ट्यांच्या दिवशी कर्नाटक, गोवा या ठिकाणाहून असंख्य पर्यटक येतात. मात्र गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक येथून येणाऱ्या पर्यटकांकडून या मांगेली धबधब्यावर मोठ्या प्रमाणात धिंगाणा घातला जातो. स्थानिकांबरोबर पोलिसांनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. गोवा बनावटीची दारू, ड्रग्ज, गांजा यांसारखे अंमली पदार्थ त्या ठिकाणी सेवन करून दुसऱ्यांनाही विकण्याचे प्रकार उघडकीस आले. मग एवढा धबधब्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असताना गोवा बनावटीची दारू, ड्रग्ज यांसारखे अंमली पदार्थ त्या ठिकाणी येतात कसे, असा सवालही उपस्थित होतोय. त्यात हा धबधबा खासगी मालकीचा की शासकीय मालकीचा, असाही प्रश्न उपस्थित होतोय. कारण मांगेली धबधब्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी पार्किंगचे पैसे वाहन चालकांकडून आकारले जातात. ते पैसे कोण घेतो, खासगी मालक की ग्रामपंचायत? मग खासगी मालक त्या ठिकाणी आपली जागा म्हणून पैसे घेत असतील तर त्या ठिकाणी शासन हस्तक्षेप करणार का? आणि शासनाची जागा आहे तर शासन त्या ठिकाणी अटी नियम का घालत नाही, असेही प्रश्न आता उपस्थित होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.